नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कारंजा, आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, किमान दर आठ हजार सातशे रुपये, कमाल दर दहा हजार एकशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आहे एक हजार पाचशे सत्तर क्विंटल, किमान दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर नऊ हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती देवणी, आवक आहे सात क्विंटल, किमान दर दहा हजार रुपये, कमाल दर दहा हजार पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार बावीस रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर नऊ हजार तीनशे रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे पंधरा क्विंटल, किमान दर आठ हजार सातशे रुपये, कमाल दर नऊ हजार पाचशे पाच रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे दहा रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे दोन हजार सातशे बावन्न क्विंटल, किमान दर नऊ हजार सातशे रुपये, कमाल दर दहा हजार तीनशे तेहतीस रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये.